Dahanu नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 10मध्ये रफिक घाचींचा दमदार जलवा. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहुयात महत्त्वाची बातमी. डहाणू नगर परिषद निवडणुकीची तापलेली रणभूमी आता शिगेला पोहोचत असतानाच प्रभाग क्रमांक 10मधील स्पर्धा अधिकच रंगतदार होते आहे आणि यामध्ये काँग्रेसचे अनुभवी, समाजाभिमुख आणि सरळ स्वभावासाठी ओळखले जाणारे पत्रकार रफिक घाची यांची उमेदवारी विशेष चर्चेत आलेली आहे. स्थानिक प्रश्नांची सखोल माहिती, काम करण्याची तयारी, वर्षानुवर्षे जनसंपर्कातून मिळवलेला विश्वास यांच्या जोरावर घाची प्रभाग क्रमांक 10मध्ये मजबूत दावेदार म्हणून उदयास येत आहेत. रफिक घाची हे गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी डहाणू शहरातील अनेक प्रश्नांवर आवाज उठवला आहे. नागरिकांची छोटी मोठी समस्या त्यांनी केवळ ऐकूनच घेतली नाही, तर संबंधित विभागांमार्फत त्यावर योग्य तो न्याय मिळवून देण्याचे कामही केले आणि त्यामुळे आपली समस्या रफिकभाईंकडे गेली की सोडवलीच जाते असा जनमानसात विश्वास निर्माण झाला आहे आणि हा विश्वास आज निवडणुकीत त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी ताकद ठरतो आहे. प्रभाग क्रमांक 10मधील घराघरात भेटी देताना रफिक घाची यांना मोठा उत्साह, सन्मान, पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यांचा साधेपणा, नेहमी उपलब्ध राहण्याची वृत्ती, कोणत्याही समाज घटकाशी भेदभाव न करता काम करण्याचा स्वभाव यामुळे मतदार त्यांच्यावर अधिक भरोसा दाखवत आहेत. जनतेमध्ये असा ठाम समज पसरलेला आहे की रफिक घाची निवडून आले तर आपल्या प्रभागातील आवाज नगर परिषदेमध्ये जोरात पोहोचेल. काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 10साठी सामाजिक क्षेत्रात कामाचा मोठा अनुभव असलेला उमेदवार निवडल्याने पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. स्थानिक पक्षांवर सविस्तर समज, प्रशासनाशी संवाद कौशल्य, प्रश्नांची समज आणि जनतेशी असलेली जवळीक यामुळे घाचींची उमेदवारी पक्षासाठी फायदेशीर ठरते आहे. दररोजचा जनसंपर्क, लहान बैठका, नागरिकांशी थेट संवाद, महिलांचे प्रश्न, तरुणांच्या मागण्या तसेच प्रभागातील मूलभूत सुविधांचा आढावा या सर्व गोष्टींमुळे त्यांची निवडणूक मोहीम इतरांच्या तुलनेत अधिक प्रभावी ठरत असल्याचं चित्र दिसतंय. शहरातील जाणकारांनी देखील घाची हे प्रभाग क्रमांक 10मधील सर्वाधिक चर्चेत असलेले उमेदवार असल्याचं नमूद केलंय. निवडणूक निकाल काही असो, प्रभाग क्रमांक 10मध्ये काँग्रेसचे रफिक घाची हे मतदारांच्या चर्चेचा आणि आकांक्षेचा केंद्रबिंदू बनले आहेत. त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे आणि प्राप्त होत असलेल्या पाठिंब्यामुळे त्यांच्या बाजूचा कौल जरा जास्त असल्याचं राजकीय वातावरणातून स्पष्टपणे जाणवत आहे.